नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीच्या कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ही संपूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत. त्यापूर्वी आपण जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे अपडेट मिळत राहील आणि लाईक आणि शेअर नक्की करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया आजच्या बाजार समिती. नाशिक पोळ कांदा आवक होती 2352 क्विंटल, किमान दर मिळाला 900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1851 रुपये, तर कमाल दर मिळाला 2451 रुपये. दुसरी बाजार समिती आहे येत आहे लासलगाव निफाड. आवक होती 2860 क्विंटल, किमान दर मिळाला 991 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1700 रुपये, तर कमाल दर मिळाला 2070 रुपये. मित्रांनो, या नंतरची बाजार समिती आहे मलकापूर. आवक होती 850 क्विंटल, किमान दर मिळाला 1405 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1650 रुपये, तर कमाल दर मिळाला 2100 रुपये. यानंतरची बाजार समिती आहे मनमाड. आवक होती 5000 क्विंटल, किमान दर मिळाला 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1800 रुपये, तर कमाल दर मिळाला 2187 रुपये. लासलगाव लाल कांदा आवक होती 26,998 क्विंटल, किमान दर मिळाला 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1900 रुपये, तर कमाल दर मिळाला 2611 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक होती 48,008 क्विंटल, किमान दर मिळाला 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1700 रुपये, तर कमाल दर मिळाला 4300 रुपये. जुन्नर आळेफाटा चिंचवड आवक होती 13,896, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2200 रुपये, तर कमाल दर मिळाला 3110 रुपये. दौंड केडगाव आवक होती.